नमस्कार, Pebbles Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला माहितीच असेल की आपण cryptocurrency च्या बाबतीमध्ये ज्यांना याच्यात इन्व्हेस्ट करायचे आहेत, आमच्या स्वतःच्या कोणत्याही इन्व्हेस्टमेंट स्कीम्स नाही आहेत, पण ज्यांना त्यांचा पोर्टफोलिओ व्यवस्थित करायचा आहे, cryptocurrency मध्ये नवीन एंट्री घ्यायची आहे, किंवा जे ऑलरेडी आमचे स्टुडंट्स आहेत ज्यांनी आमचे कोर्सेस घेतलेले आहेत त्यांना काही डिफिकल्टीज असतील, त्यांचं जर का स्ट्रॅटेजी प्लॅनिंग करायचं असेल, फ्युचर प्लॅनिंग जर का करायचं असेल, किंवा त्यांच्या काही स्ट्रॅटेजी आखून त्यांना द्यायची असेल, प्लॅनिंग करायचं असेल, तर त्यासाठी आपण ऑफलाईन 1-to-1 sessions किंवा ग्रुप सेशन्स सुरू केली आहेत. आणि आपल्या ठाण्याच्या ऑफिसमध्ये ही सेशन्स फिजिकल सेशन्स होतात. त्याच्यामध्ये मला जे काही ऑब्झर्वेशन्स आहेत, कारण या सेशनला खूप मोठा प्रतिसाद मिळाला, तर त्याच्यासाठी जी काही माझी ऑब्झर्वेशन्स आहेत आणि त्यातून मला जे काही अनुभव आले ते या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर पुढे जाण्याच्या आधी आपला डिस्क्लेमर. Welcome back. तुम्हाला माहिती आहे की आपण जी 1-to-1 session सुरू केली होती साधारण मार्च महिन्याच्या सुरुवातीला, त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. ज्या आपल्या ऑफलाईन बॅचेस होत्या त्यालाही खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आणि याच्यामध्ये मला काय अपेक्षित होतं आणि मी काय ऑब्झर्व केलं ह्याच्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. अर्थात मी इथे कोणाचंही नाव वगैरे घेणार नाही आहे. जी एखाद्याची जी चूक असू शकते तशी चूक बरेच जण आपल्या पोर्टफोलिओमध्ये वगैरे करू शकतात आणि त्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे कन्सल्टिंग जे होतं ना, ते साधारण कशासाठी होतं हेच बऱ्याच जणांना समजलेलं नाही आहे. ह्याचं कारण असं आहे की बऱ्याच जणांनी आपला कोर्स हा पूर्ण केलेलाच नाही आहे, सगळे व्हिडिओ बघितलेलेच नाही आहेत, किंवा जर का व्हिडिओ बघितले असतील आणि त्यांना काही प्रॉब्लेम्स असतील तर ते त्यांनी ग्रुपमध्ये डिस्कसही केलेले नाही आहेत. माझा उद्देश साधारण असा होता की ज्यांनी कोर्स केला आहे आणि ज्यांनी कोर्स नाही केले या दोघांसाठी सेशन ओपन होतं, पण ज्यांनी कोर्स केलेला आहे त्यांना काही डाऊट्स आहेत का, काही डिफिकल्टीज आहेत का, त्या आपण बघाव्यात आणि प्रत्यक्ष माझ्याशी बोलून आपण एकत्र त्या सॉल्व्ह कराव्यात. ह्याच्यासाठी हा स्टुडंट्सचा काउन्सिलिंग सेशन होतं. जे लोकांनी ऑलरेडी कोर्स आपले घेतलेले नाही आहेत पण ते जे इथे कन्सल्टिंगसाठी आले त्यांचा प्रश्नच ते इथे आल्यावर त्यांनी स्वतःहूनच कोर्सला ॲडमिशन घेतली. दुसरा प्रश्न असा होता की आता हाल्विंग होणार आहे आणि यावेळचं जी रॅली असणार आहे ती खूप जबरदस्त असणार आहे, तर त्याच्या आधी आपण आपले सगळे अकाउंट्स चेक करावेत, ॲप्स चेक करावीत आणि आपण चुकीच्या कॉईन्समध्ये तर काही इन्व्हेस्ट केलेलं नाही आहे ना, की अजूनही आपल्याला पोर्टफोलिओ करेक्शन जर का करता येत असेल तर आपण ते करावं. आपली ॲप्स, आपली अकाउंट्स या सगळ्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह करावेत, हा सुद्धा एक उद्देश होता. आणि तिसरा उद्देश असा होता की हाल्विंगच्या नंतर तुमची स्ट्रॅटेजी काय असावी, एक्झिट पॉलिसी काय असावी, हे सुद्धा आपण याच्यामध्ये डिस्कस करणार होतो. पण ज्या वेळेला इथे प्रत्यक्षात लोक जेव्हा आले, दोन प्रकारे आले की एक तर ग्रुप्समध्ये आले आणि दुसरं म्हणजे 1-to-1 सेशनसाठी आले. या दोन्हीकडे अनुभव काही फारसे चांगले नाही आहेत. फक्त एक अनुभव मात्र जबरदस्त आहे माझा एकदम, की एक मॅडम होत्या आणि त्यांनी ह्या जानेवारीमध्ये त्यांच्या म्हणजे क्रिप्टोमध्ये त्यांनी सुरुवात केली, cryptocurrency फर्स्ट टाईम सुरुवात केली. माझा फक्त बेसिक आणि इंटरमिडिएट कोर्स घेतला होता. दोन्ही कोर्स त्यांनी ॲब्सोल्युटली पूर्णपणे व्यवस्थित पुरे केले होते. माझ्याकडून कॉईन्सची लिस्ट घेतली होती आणि जानेवारीमध्ये म्हणजे 3 महिन्यापूर्वी फर्स्ट वीक ऑफ जॅन 24मध्ये त्यांनी त्यांच्या क्रिप्टोचा पोर्टफोलिओ सुरू केला साधारण 6 लाख रुपयाने. आणि आज 3 महिन्यानंतर जेव्हा त्या माझ्याकडे कन्सल्टिंगसाठी आल्या तेव्हा त्यांचा पोर्टफोलिओ साधारण 12.5 लाखाचा होता, मोर दॅन डबल. मी त्यांना विचारलं की माझ्या लक्षातच नव्हतं की मी त्यांना कॉईन लिस्ट दिली आहे. मी त्यांना विचारलं की तुम्ही कॉईन कशी सिलेक्ट केली, तर त्यांनी सांगितलं मी माझं डोकं अजिबात लावलं नाही, तुम्ही जी कॉईन सांगितली होती, ज्या पर्सेंटेजमध्ये <laughs> सांगितली होती त्याच पर्सेंटेजमध्ये मी ती कॉईन्स पिकअप केली. आणि त्याच्यानंतर इथे आल्यानंतर त्यांनी ऑफलाईन आपला फ्युचरचा कोर्सही जॉईन केला आणि अजून बऱ्याचशा इन्व्हेस्टमेंट्सही केल्या. हा एक अनुभव अतिशय चांगला होता. ही एकमेव व्यक्ती मला अशी भेटली की जी परफेक्ट होती. बरं, कोर्सही त्यांनी जानेवारीमध्येच सुरू केला होता, म्हणजे काय फार वर्षापासून ते क्रिप्टो बिप्टोमध्ये आहेत असंही नाही आहे. पण बाकीच्या बहुसंख्य लोकांचे मेजर प्रॉब्लेम्स होते. यातला एक अतिशय सांगण्यासारखा किस्सा म्हणजे की बरेचसे जण म्हणजे आलेले सगळ्याच जणांनी कोणाचं ना कोणाचं ऐकून किंवा यूट्यूबर्सच्या इन्फ्लुअन्समध्ये वगैरे काही मीम कॉईन्समध्ये इन्व्हेस्ट केले होते. आता मीम कॉईन्समध्ये इन्व्हेस्ट करणं काही वाईट नाही आहे, तुम्ही छोट्याशा अमाऊंट त्याच्यावर लावू शकता, कारण त्या अमाऊंट्स अक्षरशः मल्टिप्लाय होऊ शकतात, मल्टिपल रिटर्न्स तुम्हाला देऊ शकतात. पण त्याला एक लिमिट आहे की तुम्ही मीम कॉईन्समध्ये किंवा एकदम ज्याला पेनी कॉईन्स म्हणतात त्याच्यामध्ये किती इन्व्हेस्टमेंट करायची याला एक लिमिट आहे. एक आपले स्टुडंट माझ्याकडे होते जे आले, त्यांनी त्यांचा अख्खा पोर्टफोलिओ म्हणजे ॲब्सोल्युटली त्यांनी अगदी सुरुवात केली होती आणि ते मला शोधत शोधत आले होते.
आणि मी जेव्हा त्यांचा पोर्टफोलिओ जेव्हा बघितला तेव्हा त्यांनी संपूर्ण त्यांच्या म्हणजे क्रिप्टोचं जे सगळं R&D वगैरे त्यांनी सगळं केलं होतं, त्या अख्ख्या R&Dमध्ये त्यांनी एकच मीम कॉईन घेतलं होतं. मी कॉईनचं नावही सांगणार नाही, व्यक्तीचं नावही सांगणार नाही, पण मी अमाऊंट तुम्हाला सांगतो. ह्या मीम कॉईन्स त्यांनी घेतलं होतं 7 लाख रुपयाचं. पण त्यांचं नशीब एवढं चांगलं होतं किंवा त्यांनी त्या बाबतीमध्ये त्यावेळेला R&D केला असेल, ते ग्रुप्स फॉलो केले असतील आणि नशिबाने त्यांना साथही दिली की हे जे मीम कॉईन आहे हे 12 पट झालं, 12x, 12x, 7 लाखाचे 84 लाख स्ट्रेट अवे. आणि हे जेव्हा मी त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये म्हणजे एक्सचेंजच्या ॲपमध्ये जेव्हा मी बघितलं तेव्हा मी उडालोच, कारण संपूर्ण पोर्टफोलिओ हा एका मीम कॉईनमध्ये होता. मला कल्पना आली आणि मी त्यांनाही कल्पना दिली की तुम्ही एका टाईम बॉम्बवर बसलाय. टाईम बॉम्ब कसला, एका बॉम्बवर बसलाय आणि ज्याची वात जी आहे ती पेटलेली आणि हळूहळू कमी होते, कारण मीम कॉईन्सचा काही भरोसा नसतो, कधीही ते झिरोवर जाऊ शकतात. कारण आत्ता ही क्रिप्टोची सुरुवात आहे, इकडे अनेक प्रोजेक्ट्स येतील, काही प्रोजेक्ट्स खूप चांगल्या पद्धतीने वर जातील, तर काही प्रोजेक्ट्स फेल होतील. It happens, it सगळीकडे होतं, शेअर मार्केटमध्ये पण होतं, क्रिप्टोमध्ये सुद्धा होतं. ताबडतोब ऑन the spot आम्ही त्यांना सांगितलं की आत्ताच्या आत्ता इथे बसल्या बसल्या तुमचा हा संपूर्ण पोर्टफोलिओ जो आहे हा फिरवा, सेल आउट करा आणि आम्ही सांगतो त्या जी कॉईन लिस्ट आहे म्हणजे आपली सगळ्यांनाच दिली होती, या कॉईन लिस्टमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. आणि अशा प्रकारे त्यांनी त्यांचा 40, 40, 40, 50 लॅक्सचा जो त्याच्यातले जे 40-50 लॅक्स होते ते त्यांनी सेल केले, बायनॅन्सला ट्रान्सफर केले आणि त्यांचा प्रॉपर पोर्टफोलिओ बनवला. हा त्यांना अजून आशा होती, त्यांचं म्हणणं होतं की आम्ही R&D केलं आहे तर ठीक आहे, की काही अमाऊंट त्यांनी अजूनही तिथेच ठेवली, की त्यांना असं वाटत होतं की ह्या रॅलीमध्ये ते खूप जास्त जाईल, सो हरकत नाही. पण निदान त्यांचा जे त्यांनी 7 लॅक्स इन्व्हेस्ट केले होते त्याच्या बदल्यात 40-50 लाख त्यांच्या मेन अकाउंटला आले. आणि जे कमीत कमी अगदी मागच्या मीम कॉईनप्रमाणे 10-12 पट नाही, पण कमीत कमी तिप्पट ते चौपट व्हायला अजिबात हरकत नाही. हा एक जो इन्सिडन्स आहे हा सगळ्यांना सांगण्यासारखा आहे, कारण ही एक पहिली केस नाही आहे. शिबा इनूमध्ये सुद्धा 10-10 लाख रुपये इन्व्हेस्ट करणारे लोक माझ्याकडे आले होते, त्यांच्या बाबतीत पण हेच झालं, वाढले होते, आम्ही इमिजिएट लिक्विडेट केले ते आणि दुसरीकडे इन्व्हेस्ट केले. जर का तुमच्यापैकी कोणाकडेही अशा पद्धतीचे मीम कॉईन असतील ज्याची किंमत साधारण एक म्हणजे तुमच्या पोर्टफोलिओप्रमाणे 2% जर का जास्त असेल, तुमचा पोर्टफोलिओ जर का 10 लाखाचा आहे तर मी म्हणेन की 20,000 वगैरे तर ठीक आहे, पण जर का तुमच्याकडे अशी मीम कॉईन जी तुम्ही ICOमध्ये घेतली आहेत, लॉन्चपॅडवर घेतली आहेत, डेक्सवर घेतली आहेत, ती एक्सचेंजवरच नाही आहे, तुमच्या ट्रस्ट wallet मध्ये आहेत, अशी तुम्ही जर का घेतली असतील आणि ती प्रॉफिटमध्ये जर का असतील आणि तुम्ही ते विकू शकत असाल तर ताबडतोब ती सेल करा. This is the number one. दुसरी एक केस मी अशी इकडे बघितली की जी व्यक्ती माझ्याकडे आली होती त्यांनी खूप आधी त्यांनी एका 30,000 रुपीज एका कॉईनमध्ये त्यांनी गुंतवले, कॉईन नाही टोकनमध्ये गुंतवले होते, त्यांच्या मित्रांनी सांगितलं म्हणून. हे जे टोकन आहे हे टोकन कोणत्याही सेंट्रलाइज एक्सचेंजवरच नाही आहे, पण ते डिसेंट्रलाइज एक्सचेंजवर मात्र नक्की होतं. त्यांनी मला सांगितलं की माझ्या ट्रस्ट wallet मध्ये हे टोकन दिसतंय पण त्याची व्हॅल्यू दिसत नाही आहे. त्यांनी ते माझ्या मते पॅनकेक स्वॅप किंवा युनिस्वॅपवरून, पॅनकेक स्वॅपवरून त्यांनी घेतलं होतं, बायनॅन्स स्मार्ट चेनचं ते टोकन होतं. सो त्यांनी सांगितलं की मला हे दिसत नाही आहे, त्याची व्हॅल्यू दिसत नाही आहे. याचा अर्थ की त्यांनी मित्राचं ऐकून ट्रस्ट wallet मध्ये पॅनकेक स्वॅपवरून परचेस तर केलं, ते बहुतेक त्यांच्या मित्रांनीच त्यांना करून दिलं असणार, 30,000 रुपये इन्व्हेस्ट केले होते, पण त्यांना हेही माहीत नव्हतं की याची प्राईस कशी बघायची. पॅनकेक स्वॅपवर पूर्ण टर्मिनलमध्ये जाऊन हे शोधायचं कसं, याचा कॉन्ट्रॅक्ट ॲड्रेस कसा शोधायचा आणि कशा प्रकारे त्याला कॅश आउट करायचं. ज्या वेळेला आम्ही हे त्यांना सगळं करून दिलं, त्यांना काही माहीत नव्हतं यातलं, तर त्यांचंही नशीब चांगलं होतं की त्यांनी त्यांचे 30,000 ते 68,000 झाले होते, 68,000 त्यांचे झाले होते, की जी एक फेअर अमाऊंट होती 2x जास्त झाले होते. मग ही संपूर्ण डेक्सची जी प्रोसिजर आहे, ही संपूर्ण डेक्सची प्रोसिजर करत म्हणजे WBNBमध्ये आधी WBNBमध्ये सेल केले, मग WBNB to USDTमध्ये कन्वर्ट केलं आणि USDTवरून ते आम्ही एक्सचेंजवर घेतले बायनॅन्सवर, आणि तिथे त्याच्यानंतर जी मेन कॉईन्स आहेत त्याच्यामध्ये आम्ही सेव्ह केले. अर्थात त्यांना अजूनही बऱ्याच इन्व्हेस्टमेंट करायच्या होत्या, त्याही आपल्या ग्रुपमध्येच आपण USDT bye केले आणि त्या USDTमधून त्यांचा पोर्टफोलिओ आपण जनरेट केला. पण ह्या व्यक्तींनी सुद्धा त्यांचा अर्धी कॉईन्स जी होती ते त्यांचा आग्रह होता की ती डेक्सवरच ठेवावीत आणि अजून ती खूप वाढतील असा त्यांचा समज होता. ही वाढतील की नाही हे मी नाही सांगू शकत, कारण मी पुन्हा एकदा सांगतो की हे क्रिप्टो फील्ड आहे, किंबहुना हे फायनान्शियल फील्ड आहे, ह्याच्यामध्ये कोणते प्रोजेक्ट चालतील आणि कोणते नाही चालणार ह्याचं असं काही गणित बांधलेलं नसतं. बऱ्याचशा गोष्टी नशिबावरही असतात.
पण जर का तुम्हाला एखादं कॉईन जर का 2x झालं असेल आणि ते असं मीम कॉईन असेल, डेक्सवर असेल, तर रग पुलिंग होतं अशा वेळेला. तर ते टाळण्यासाठी तुमचे सगळे कॉईन जायच्या ऐवजी तुमची जी काय इन्व्हेस्टमेंट असेल प्लस सम प्रॉफिट हे ताबडतोब काढून घ्या. आणि मग तुम्हाला वाटत असेल की आत्ता जे काही रॅली होणार आहे त्याच्यात ते वाढेल तर फाईन, मग त्याच्यात ते वाढो किंवा न वाढो, पण तुम्ही त्याच्यातनं पूर्णपणे बाहेर पडलेले असाल. त्याच्यानंतर त्यांचा अजून एक प्रॉब्लेम होता की त्यांच्या बरीचशी इन्व्हेस्टमेंट त्यांची जी केली होती ती कॉईन DCXमध्ये केली होती आणि कॉईन DCXमधनं त्यांना ती बायनान्सवर किंवा तुमच्या ट्रस्ट wallet मध्ये शिफ्ट करायची होती. आता ही गोष्ट होऊ शकत नाही. कोणत्याही इंडियन एक्सचेंजवरून तुम्ही फॉरेन एक्सचेंजवर किंवा त्या एक्सचेंजच्या बाहेर तुम्ही ट्रान्सफरच नाही करू शकत. तुम्हाला कंपल्सरी कॅश आउटच करावं लागतं. आता या व्यक्तींनीसुद्धा कोणत्याही प्रकारे अभ्यास केलेला नव्हता, त्यांना ट्रान्झॅक्शन्स करता येत नव्हती, बायसेल करता येत नव्हतं, ट्रान्सफर करता येत नव्हतं. सो हे आम्ही करून दिलं. त्यांचा पोर्टफोलिओ आहे तो प्रॉपर चॅनलनी व्यवस्थित करून दिला. सांगायचा मुद्दा असा की आपल्याकडे जे स्टुडंट्स ग्रुपमध्ये जे अतिशय चांगली गोष्ट घडते की बाय आणि सेल USDTचे हे आपापसात व्यवहार होत आहेत, खूप चांगली गोष्ट आहे ती. कारण मी आत्ता ऐकतोय की बँका बऱ्याचशा P2Pच्या स्कॅममध्ये तुमचे जे अकाउंट्स आहेत ती बॅन करतायत. याचं कारण मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, पुन्हा पाहिजे तर तो व्हिडिओ जाऊन बघा. आणि बऱ्याचदा असं होतं आहे की कमी रेट तिकडे दाखवला जातो आणि ते पैसे तुम्हाला मिळतच नाही. तर ही सुद्धा एक गोष्ट झाली होती. आणि इन जनरल जे बाकीचे ह्या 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 हे महत्त्वाचे ऑब्झर्वेशन्स आहेत. आणि इन जनरल आम्ही बघितलं की बायनान्सला दोन दोन अकाउंट्स म्हणजे एकाच मोबाईलवरून केली होती आणि इकडे जेव्हा ते बायनान्सचं अकाउंट काढायला आले, कारण त्यांच्याकडनं दुसरीकडनं होत नव्हतं, आमच्या ऑफिसमधनं व्यवस्थित होतं आहे, तर त्यावेळेला असं दिसलं की यांचं ऑलरेडी एक अकाउंट आहे आणि त्याचा काही आतापताच नाही आहे. म्हणजे त्यांना कोणत्या म्हणजे त्या मोबाईलवरून काय पासवर्ड आहे ते माहीत नाही आहे, कोणता ईमेल दिला आहे ते माहीत नाही आहे. अशा बऱ्याच केसेस आल्या, ह्या केसेस पण आम्ही त्यांना सॉल्व्ह करून दिल्या. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली की सिक्युरिटीज त्यांच्या ॲपच्या सिक्युरिटीज टाईट नव्हत्या, व्यवस्थित नव्हत्या. त्या सिक्युरिटीजमध्ये आम्ही सगळे करेक्शन्स त्यांना करून दिले. आणि या सगळ्यांमध्ये एक गोष्ट मला खूप कॉमन दिसली की त्यांनी त्यांचे वॉलेट्स किंवा त्यांची जी एक्सचेंजची अकाउंट्स आहेत ह्याचा बॅकअपच घेतलेला नव्हता. आपला बेसिक कोर्स जर का तुम्ही व्यवस्थित केला असेल, बेसिक कोर्स इंटरमिजिएट पण नाही, तर तुम्हाला माहिती असेल की आपली जी अकाउंट्स आहेत हे हाताने लिहून वहीमध्ये वही नीट जपून ठेवायची असते.
अशा पद्धतीचा बॅकअप तुम्ही घेतलेला असेल आणि नंतर समजा तुम्ही एखाद्या ईमेलचे पासवर्ड वगैरे चेंज केले तर ते पासवर्ड त्याच्यामध्ये खोडून लिहायचे आहेत नवीन पासवर्ड, नाहीतर तुमचं तुम्हालाच कधी सापडणार नाही, आठवणार नाही की आपण काय केलं होतं. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी जाणवली सगळ्यांच्यामध्ये की त्यांनी क्रिप्टोमध्ये काय इन्व्हेस्टमेंट किंवा इन जनरल पण काय इन्व्हेस्टमेंट केली आहेत हे त्यांच्याशिवाय दुसऱ्या कोणाला माहीतच नव्हतं. ना त्यांच्या घरच्यांना माहीत होतं, ना त्यांच्या बायकोला माहीत होतं, ना कोणालाच माहीत नव्हतं. अशा कंडिशनमध्ये एक अतिशय वाईट गोष्ट घडू शकते की जर का तुम्हाला काही झालं तर इकडे नॉमिनेशनची सोय नाही आहे. तुमच्या व्यतिरिक्त तुमच्या घरातल्या कोणाला तरी ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्याला ही संपूर्ण प्रोसिजर तुमच्या, भले त्याला पासवर्ड वगैरे हँडओव्हर करू नका, पण ॲटलिस्ट ते कुठे ठेवलेत हे तरी माहिती पाहिजे किंवा हे कोणाला तरी माहिती पाहिजे. आणि टू बी फ्रँक की तुमच्या बायकोला तर हे माहिती पाहिजेच पाहिजे. तुम्ही वय तुमचं जास्त असेल तर तुमच्या मुलांना माहिती पाहिजे. अदरवाईज इथे नॉमिनेशन नसल्यामुळे हे सगळी तुमची इन्व्हेस्टमेंट एका क्षणात जाऊ शकते, तुमच्या घरातून जाऊ शकते. सो हा जो प्रॉब्लेम आहे, हे जे 4-5 प्रॉब्लेम मी सांगितले हे मला एक युनिव्हर्सल प्रॉब्लेम वाटले. सो हे प्रॉब्लेम तुमचेही असू शकतात. तेव्हा कृपया जर का अशापैकी कोणतेही प्रॉब्लेम तुमचे असतील तर ते लवकरात लवकर करेक्शन करा. खरोखरच ही जी रॅली आहे ही फार भन्नाट होण्याची शक्यता आहे आणि याच्यामध्ये तुमचे पोर्टफोलिओ जर का चांगले असतील तर अक्षरशः तुम्ही 10xपर्यंत अगदी सहज तुमचे पोर्टफोलिओ घेऊन जाऊ शकता. So thank you very much हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. कृपया हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या माणसांना नक्की शेअर करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या कोर्सेसच्या लिंक्स दिलेल्या आहेत, मराठी कोर्सेसच्या लिंक्स आहेत, हिंदीच्या कोर्सेसच्या लिंक्स आहेत. आणि जर का तुम्हालासुद्धा मला भेटायची इच्छा असेल 1-to-1 कन्सल्टन्सीसाठी तर खाली दिलेल्या फोन नंबर्सवर किंवा व्हॉट्सॲप नंबरवर डेफिनेटली संपर्क साधा. आणि माझी अशी तुम्हाला विनंती आहे की या हाल्विंगच्या आधी तुमचे पोर्टफोलिओ हे चेक करून घ्या आणि मॅनेज करून घ्या. सो thanks a lot. आपण पुन्हा भेटू माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a nice time. Good bye.